वो केस जितना सीधा लगता है उतना है नहीं.
There's gotta be something more to it.
मंडाला मर्डर्स ही नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झालेली एक गूढ थ्रिलर सिरीज आहे, जी प्रेक्षकांना एका विचित्र आणि मन हेलावून टाकणाऱ्या गुन्हेगारी जगात घेऊन जाते.
चरणदासपुर कहते हैं, यहाँ के जंगल में एक प्राचीन यंत्र है.
भारतीय वेबसिरीजच्या पातळीवर सध्याला एक वेगळी गडद आणि उत्कंठावर्धक अनुभव देणारी ही सिरीज आहे. ही सिरीज का आवडली या पाठीमागचं कथानक. सिरीजची कथा एका मालिकावार हत्या करणाऱ्या सिरियल किलरच्या भोवती फिरत असते. मंडाला एक रहस्यमय चिन्ह आहे, जे गुन्ह्याच्या प्रत्येक खुनाच्या स्थळी सापडतं. पोलिसांची एक विशेष टीम या प्रकरणाची चौकशी करत असते. मात्र जसा तपास पुढे सरकतो तसे वेगवेगळे सामाजिक, मानसिक आणि आध्यात्मिक पैलू उलगडत जातात. या सिरीजमध्ये केवळ कोणी खून केला एवढाच प्रश्न नाही, तर का केला, मंडालाचा अर्थ काय आहे आणि माणसाच्या मनाचे किती गुंते खोलवर जाऊ शकतात हे प्रश्न निर्माण होतात. या वेबसिरीजची थीम आणि शैली हे याचं वैशिष्ट्य आहे. मानसशास्त्र आणि अध्यात्म यांचा संगम या सिरीजचं मुख्य वैशिष्ट्य आहे. मंडालाचे प्रतीक हे फक्त एक खुनामागचं रहस्य नसून माणसाच्या आतल्या गुंत्याचं एक रूपक दर्शवतं. ही सिरीज एका डार्क, स्लो बर्न शैलीत घडते, ज्यामुळे ती काही प्रेक्षकांना खूप आवडू शकते तर काहींसाठी ती रटाळवाणी वाटू शकते. यात अभिनय केलेल्या प्रमुख कलाकारांनी जशा पद्धतीच्या भूमिका साकारल्या आहेत, ज्यात परिपक्व पोलीस अधिकारी, संशयित पात्र, मानसोपचार तज्ज्ञ इत्यादी गोष्टी यांचं काम कमालीचं झालेलं आहे. त्यांचा अभिनय, संवादफेक ही या वेबसिरीजची ताकद ठरली आहे. विशेषतः प्रमुख कलाकारांचा आंतरद्वंद्व उलगडण्याचा अभिनय पाहण्यासारखा ठरतो. दिग्दर्शन आणि तांत्रिक बाजू देखील प्रचंड अफलातून झालेल्या आहेत. सिनेमॅटोग्राफी असेल, कॅमेरा वर्क असेल, ते अत्यंत विचारपूर्वक वापरण्यात आलेलं आहे. मंद प्रकाश, क्लोज शॉट्स आणि मंद संगीत यातून एक अस्वस्थ थरार निर्माण होतो, ज्यामुळे मनाला प्रचंड हेलावून सोडणारी गोष्ट घडते. पार्श्वसंगीत सबटल असून प्रभावी आहे. एडिटिंग मात्र काही भागात थोडीशी कंटाळवाणी वाटू शकते, परंतु एपिसोड्समध्ये काही वेळेला ही गती देखील जाणवते. या वेबसिरीजच्या जमेच्या बाजू म्हणजे विषयाची नवीन मांडणी. भरपूर दिवसांनी काहीतरी हटके कन्सेप्ट आपल्यासमोर आलेला बघायला मिळतो. मानसशास्त्रीय थराराची हाताळणी झालेली पाहायला मिळते. यात अभिनयाची ताकद असून रहस्याची गूढ गुंतवणूक आहे. हे या वेबसिरीजच्या जमेच्या बाजू आहेत, ज्या प्रचंड प्रभावीपणे ठरलेल्या आहेत.
या वेबसिरीजच्या कमी पडलेल्या बाबी: काही एपिसोड्स संथ आणि लांबवलेले वाटतात. सर्वसामान्य प्रेक्षकांसाठी ही कथा थोडीशी कॉम्प्लेक्सही वाटू शकते. तर या वेबसिरीजला माझं रेटिंग आहे 3.85 पैकी. तुम्हाला ही वेबसिरीज कशी वाटते पाहून नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.